WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, मुंबई व जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, कोल्हापूर यांच्या आदेशानुसार तसेच तालुका विधी सेवा समिती, पेठ वडगाव यांच्या वतीने दिनांक 29 डिसेंबर 2025 रोजी अंबप येथे फिरत्या लोकअदालतीच्या निमित्ताने कायदेविषयक शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती एस. जे. पेंडे, दुसरे सहदिवाणी न्यायाधीश (कनिष्ठ स्तर), पेठ वडगाव उपस्थित होत्या. यावेळी पेठ वडगाव वकील संघाचे अध्यक्ष ए. डी. तांदळे, उपाध्यक्ष यु. आर. पाटील, सरकारी वकील श्रीमती डी. ए. धुमाळे, सचिव एस. बी. पाटील, ज्येष्ठ विधिज्ञ डी. एम. जाधव यांच्यासह विनायक घाटगे, ओंकार शिंदे, उमेश माणगावे, सुप्रिया पाटील तसेच सहा गट विकास अधिकारी महाले सर यांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिरात सुप्रिया पाटील यांनी फिरत्या लोकअदालतीचे उद्दिष्ट व त्याचे फायदे सविस्तरपणे स्पष्ट केले. सरकारी वकील श्रीमती डी. ए. धुमाळे यांनी मोटार अपघात कायद्याविषयी मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणात श्रीमती एस. जे. पेंडे यांनी लोकअदालतीमुळे न्यायप्रक्रिया सुलभ व वेगवान होत असल्याचे सांगत नागरिकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. या फिरत्या लोकन्यायालयात दिवाणी विभागातील एक दाखल प्रकरण तसेच दाखलपूर्व एकूण प्रकरणे तडजोडीने यशस्वीरित्या मिटविण्यात आली. कार्यक्रमास पेठ वडगाव वकील संघाचे पदाधिकारी, ज्येष्ठ विधिज्ञ तसेच अंबप ग्रामपंचायत क्षेत्रातील उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, महिलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदविला होता. WARANA NEWSसाठी अंबपहून किशोर जासूद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.